सुकुमार अप्पाजी नरंदेकर यांच्या पांघरूण आकाशाचं या काव्य काव्यसंग्रहास प्रथम क्रमांकाचं साहित्य पुरस्कार प्राप्त झाला आहे. संत गाडगे महाराज अध्ययन व करवीर साहित्य परिषद कोल्हापूर यांच्या वतीने दिला जाणारा जाणारा साहित्य पुरस्कार कबनूर गावाचे गावचे व सेवानिवृत्त शिक्षक, व्यंकटराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेज इचलकरंजी येथे सुकुमार नरंदेकर यांना काव्यसंग्रह पांघरूण आकाशाचं या काव्यसंग्रहास प्रथम क्रमांकाचा साहित्य पुरस्कार जाहीर झाला आहे. सदर पुरस्कार वितरण समारंभ शनिवारी दिनांक तीन फेब्रुवारी सकाळी अकरा वाजता शिवाजी विद्यापीठ भाषा भवन सा सभागृह कोल्हापूर येथे मान्यवरांच्या उपस्थित संपन्न होणार आहे. नरेंद्रकर सरांनी शिक्षण क्षेत्रात फार मोठे योगदान दिले आहे. त्यांनी स्काउट गाईड या विषयात पंतप्रधान ढाल स्पर्धा प्रमाणपत्र प्राप्त झाले. तसेच स्काउट गाईड राज्य पुरस्कार व राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त विद्यार्थी मोठ्या संख्येने शाळेस प्राप्त करून दिले व राष्ट्रपती पुरस्कार स्वीकारण्याकरता राष्ट्रपती भवन दिल्ली येथे तीन वेळा निवड झाली होती. शिक्षणाबरोबर त्यांनी सामाजिक शैक्षणिक योगदान फार मोठे आहे. त्यांनी पूरग्रस्त, भूकंप निराधार, अन्यायग्रस्तांना सहाय्य करून त्यांना त्यांचे हक्क मिळवून दिले आहेत. सर राज्य सचिव human protection and civi civil liberty Mumbai, ग्राहक पंचायत संरक्षण महाराष्ट्र सचिव दी राहुल शिक्षण संस्था कोल्हापूर इत्यादी संस्था कार्यरत आहेत.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.